बौद्ध महासभेचे असणारे अध्यक्ष वानखडेजी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, सगळ्यांनी खाली बसून घ्या. निसर्गाने आज आपल्याला उसंत दिली असं मी त्या ठिकाणी मानतोय. मागचे तीन चार महिने पावसाने असणारा पूर्णपणे झोडपून काढले अशी असणारी परिस्थिती आहे. त्या पावसामध्ये शेतीचं अतोनात नुकसान झाले. शेतकरी अनेक ठिकाणचा असताना विचारतोय की या अगोदर आम्हाला खावटी मिळत होती, पण आता असताना खावटी मिळालेली नाही. जे नुकसान झालंय त्या नुकसानाच्या संदर्भात सरकार पुढे मागे निर्णय घेईल आणि त्यावेळेस आम्हाला असताना नुकसान भरपाई मिळेल. पण घरातलं सगळंच वाहून गेलं, घरातलं सगळंच भिजलेलं आहे. अंथरूण भिजले, कपडे भिजलेत, अन्नधान्य भिजले आणि जगण्याचे प्रश्न उपस्थित राहिले. दुर्दैवाने मी असं म्हणेन की मतदार आमचं कधी ऐकतच नाही. शेतकऱ्यांचा मतदार आहे तो तर ऐकतच नाही. भारतीय जनता पक्ष, आर एस एस यांच्या विचारसरणीमध्ये मदत हा शब्दच नाही.
मदत हा असणारा शब्दच नाही. तेव्हा ज्या ज्या शेतकऱ्याने आणि शहरामध्ये गुडघाभर ज्याच्या घरामध्ये पाणी गेलं होतं अशाने तरी आता जागृत राहिलं पाहिजे. आता तरी त्यांनी धडा शिकला पाहिजे की पाणी ओसरलं पण शासनाकडून मदत आली नाही. शासनाने काय जाहीर केलं तर आम्ही असताना दिवाळीला असताना मदत त्या ठिकाणी देणार आहोत. ती दिवाळीला सुद्धा मदत येणार नाही याची असणारी खात्री मी आपल्याला त्या ठिकाणी देतो. का इथे शेतकऱ्याला मदत करणं, गरीबाला मदत करणं, वंचिताला मदत करणं हा भारतीय जनता पक्ष आर एस एसचा पायंडा नाही. त्यांचं म्हणणं आहे प्रत्येकाने आपापलं जगावं. मदत कशासाठी पाहिजे? ज्यांनी मतदान दिलं त्यांना मी असताना विचारतोय की आपण काय करणार आहात? हातावरती हात देऊन बसणार आहात की यांना सत्तेवरनं येत्या कालावधीमध्ये तुम्ही खाली खेचणार आहात का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आज इथे असताना ओबीसी मराठा पुन्हा भांडणं लागायला लागलं, आरक्षणावरनं भांडण लागायला. थोडाफार पाऊस थांबला असं आपल्याला दिसलं तर ओबीसीचे असणारे मोर्चे निघायला सुरुवात. या देशामध्ये ज्यांनी एक संघ स्थाप राज्य स्थापन केलं त्याचं नाव अशोक सम्राट, त्याचं नाव अशोक सम्राट. पण दुर्दैवाने या देशाला एक संघ करणारा अशोक सम्राट आहे हे सरकारही मान्य करायला तयार नाही आणि माझ्या समोर बसलेले मतदार जो आहे तोही मान्य करायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती.
या देशातला मतदारही मान्य करायला तयार नाही. माझ्यासमोर प्रश्न असा विचार पडतो, ते त्या अशोकाने भारताला एकत्र केलं, एक राज्य उभं केलं, इथल्या मतदारांना आवडलं नाही का?